अरे तुला माहितीये आज काव्याचा बर्थडे आहे.
अरे वा, आज काव्याचा बर्थडे, म्हणजे तिला आपण आता विश केलं पाहिजे. चल जाऊ आपण विश करायला.
हा, विश करायला जाऊया, पण मला वाटतं आपण तिला गिफ्ट पण घेऊन जाऊया, म्हणजे ती खुश पण होईल. काय वाटतं तुला?
येस, आपण काव्याला गिफ्ट घेऊन जाऊया, म्हणजे ती पण हॅपी होईल आणि आपण पण हॅपी होईल तिची स्माईल बघून. ये.
अरे पण आपण गिफ्ट काय घ्यायचं? तुला काय आयडिया आहे का गिफ्ट घ्यायची?
अरे, मला पण नाही माहिती काय गिफ्ट घ्यायचं. मला तर आयडिया पण नाही तिला काय आवडतं.
<laughs> आपण विश करायला नको जायला. मला नाही वाटत ती हॅपी होईल आपले विश करून.
अरे अरे नव्या, रडू नको. रडताना तुला बेकार दिसते म्हणून रडू नको.
काय बोलला? मी बेकार दिसते रडताना? अरे तू तर तू तू माकड दिसतो माकड. हा, तुझे केस पण माकडासारखीच आहे.
माकड बोलली मला, माकड. मी एक वेळेस माझ्या मम्मी पप्पांचं सहन करीन, पण मी तुझं नाही सहन करणार.
<laughs> मला तू रडकी बोलल्यावर चालतं आणि मी तुला माकड बोलल्यावर नाही चालत का?
नाही चालत मला अजिबात माकड बोललेलं, आणि तू रडकी, मला परत माकड बोलायचं नाही.
तू पण आहे ना मला रडकी बोलायचं नाही काय? हा, नाहीतरी ना मी तुझ्या पप्पांना सगळं नाव सांगेल तुझं, तू मला काय काय बोलतो ते.
तू माझ्या पप्पांना नाव सांगितलं ना, तर मी तुझ्या मम्मीला नाव सांगेल हा, तू मला माकड बोलली ते.
अरे तुम्ही भांडणं का करताय दोघं? हा?
काव्याचे पप्पा आहेत. काका काय नाही, ते काव्याच्या बर्थडे साठी प्लॅन करत होतो आम्ही.
अच्छा, काव्याचा बर्थडेचा प्लॅन चाललाय, पण कोणता प्लॅन चाललाय मला पण कळेल का?
आम्ही काव्याला गिफ्ट घ्यायचं चाललं होतं जेणेकरून ती हॅप्पी होईल, पण तिला बर्थडेच्या दिवशी काय कोणता गिफ्ट घ्यायचा हे आम्हाला माहित नाहीये.
अरे पोरांनो, गिफ्ट हे महत्व नसतं बर्थडेच्या दिवशी. तुम्ही तिला विश करणं हे महत्वाचं असतं. तुम्ही तिला विश केलं ना, ती खूप हॅपी होईल आणि ती तुमच्यासोबत खेळेल पण. आणि तुम्ही तिच्यासोबत रोज खेळायला यायचं काय हा, म्हणजे जेणेकरून ती एकटी नाही पडणार. हो काका, आम्ही आता नक्की खेळायला येत जाऊ आणि तिला हॅपी ठेवू, तिचे फ्रेंड्स बनू. आता आम्ही तिला विश करायला जातो घरी.
हो काका, आम्ही दोघं आता जातो आणि तिला विश करतो आणि तिच्यासोबत खेळतो, म्हणजे तिला मजा येईल.
हा पोरांनो, तुम्ही पुढे जा, काव्याला विश करा. मी मस्तपणे चॉकलेट केक घेऊन येतो तुम्हाला खाण्यासाठी. मस्तपणे बर्थडे सेलिब्रेट करूया काव्याचा. अरे वा, केक, यम्मी यम्मी टेस्टी. चला मग लवकर केक खायला.
अरे माझ्यासाठी तर थांब, कुठं चालला? मी पण येते, थांब.
Happy birthday to you, happy birthday to, happy birthday dear friend Kavya, happy birthday to you.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear friend Kavya, happy birthday to you.